सिनियर आहे बॅरिस्टर ओवैसी साहेब यांना पोलीस प्रशासन यांचा एक कॉल आलेला आहे. आमचे आहे आणि खासदार इम्तियाज जलील साहेब यांना पण एक फोन आलेला आहे आणि सिक्युरिटीचा रिझन आहे, त्या कारणानिमित्त हे जे सभा आहे आपली, आजचं जे सभा होती ते काही कारणास्तव आपण पोस्टपोन केलेली आहे. आणि काल जे आपण आमच्या बरोबर जे पोरं लोक होते आणि जे आहे ते 30 ते 35 पोरं, त्यांच्यासाठी पण आम्ही प्रयत्न केलेलेच आहे. तसेच आमची पूर्ण एक संघटना, वकील संघटना आहे, ज्यांनी त्यांचं पूर्ण काम बघितलेलं आहे, डॉक्युमेंट पूर्ण हे केलेले आहे आणि येणाऱ्या आज किंवा उद्या यांचा पण आपल्याला निर्णय समोरासमोर येईल.
आहे. आणि जे युवक पोलीस प्रशासनाच्या ताब्यात आहेत किंवा जे आता सध्या जेलमध्ये आहेत, त्यांची देखील सुटका लवकरात लवकर MIMच्या माध्यमातून करण्यात येईल, अशी माहिती हाजी शहाबाज सय्यद यांनी दिलेली आहे. नमस्कार, Youth 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की गेल्या 2-3 दिवसापासून नगर शहरामध्ये वातावरण चांगलंच तापलं होतं आणि काल आपण पाहिलं की मुस्लिम समाजाकडून आंदोलन करण्यात आलं. परिस्थिती बिघडताच पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि त्यानंतर अनेकांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर शहबाज हाजी हे देखील पोलिसांच्या ताब्यात होते. आता ते सध्या आपल्यासोबत आहेत. आज आपण जर आजची परिस्थिती पाहिली तर MIMची सभा देखील कॅन्सल करण्यात आलेली आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी आज चर्चा करणार आहोत. काय सांगाल, काल पोलिसांनी तुम्हाला ताब्यात घेतलं होतं आणि अजून देखील 30-35 मुलं आपली जी आहेत ते पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि दुसरा प्रश्न म्हणजे MIMची सभा देखील रद्द झालेली आहे, काय कारण आहे, काय सांगाल?
काय नाही, आज <clears throat> वरिष्ठ आमचे जे आहे, सिनियर आहे बॅरिस्टर ओवैसी साहेब यांना पोलीस प्रशासन यांचा एक कॉल आलेला आहे आणि जे आमचे आहे माजी खासदार इम्तियाज जलील साहेब यांना पण एक फोन आलेला आहे का इथं काहीतरी शांततामध्ये प्रॉब्लेम आहे आणि सिक्युरिटीचा रिझन आहे, त्या कारणानिमित्त हे जे सभा आहे आपली, आजचं जे सभा होती ते काही कारणास्तव आपण पोस्टपोन केलेली आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो की सभा पोस्टपोन झाली. काल तुम्हाला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि जनतेकडून आक्रोश व्यक्त करण्यात आला, युवकांकडून मागणी करण्यात आली की हाजी साहेब को रिहा करो, त्यानंतर तुम्हाला सोडण्यात आलेलं आहे. आता पुढची पार्श्वभूमी काय असणार आहे?
पुढची पार्श्वभूमी काहीच नाही आहे. आता सध्या जे पण वरिष्ठ सांगतील, जे आमचे सिनियर सांगतील, पार्टीचे लोक सांगतील, त्याच्या हिशोबाने आपण पुढे जाऊ. आणि प्रशासनाने काल पण आमची मदत केली, आज पण प्रशासन आमच्या बरोबर आहे आणि विनंती करीतच आहे का आपल्याला शांती आणि हे करून आपल्याला पुढे जायचं आहे. आणि काल जे आपण आमच्या बरोबर जे पोरं लोक होते आणि जे आहे ते 30 ते 35 पोरं, त्यांच्यासाठी पण आम्ही प्रयत्न केलेलेच आहे. तसेच आमची पूर्ण एक संघटना, वकील संघटना आहे, ज्यांनी त्यांचं पूर्ण काम बघितलेलं आहे, डॉक्युमेंट पूर्ण हे केलेले आहे आणि येणाऱ्या आज किंवा उद्या यांचा पण आपल्याला निर्णय समोरासमोर येईल.
निश्चितच आपण पाहतोय की हाजी शहाबाज सय्यद हे आपल्यासोबत होते आणि एकंदरीत जी परिस्थिती आहे, काल त्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं, त्यानंतर युवकांकडून मोठी मागणी करण्यात आली होती. आपण आता सध्या पाहतोय की युवकांची मोठी फळी त्यांच्यासोबत सध्या उपस्थित आहे आणि जे युवक पोलीस प्रशासनाच्या ताब्यात आहेत किंवा जे आता सध्या जेलमध्ये आहेत, त्यांची देखील सुटका लवकरात लवकर MIMच्या माध्यमातून करण्यात येईल, अशी माहिती हाजी शहाबाज सय्यद यांनी दिलेली आहे.